नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, आज बायको बनवते आहे शिळ्या पोळ्यांचे पोहे. हे बघा, असा बारीक करून घेतलेले आहे पोळ्या. हे बघा, मिक्सरमधून काढलेले आहे आत्ताच. खूप छान पोहे होत्या मित्रांनो शिळ्या पोळ्यांचे. वेदिका, तुला आवडते का पोहे? नाही, नको मग तू.
लाडू खाते का? मी तिचा.
हे बघा मित्रांनो, तयार झालेले आहेत शिळ्या भाकरीचे पोहे. शिळ्या भाकरीचे पोहे खायला लावते मित्रांनो बायको आज.
काही नाही.